उरा रे उरा, डोंगरी उरा आणि आमच्या वरातीच्या कळसाला सो.
नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज मित्रांनो शेवटून दुसरी होळी, उद्या मोठा होम लागणार आणि आपला shimga म्हणजे अर्धा shimga हा मोठ्या होळीला मोठ्या होमाला संपतो. सो शेवटून दुसऱ्या होळीला खेळे मंडळी आणि त्यांची सांगता कशा पद्धतीने होती असा आपला हा थोडक्यात या आजच्या व्हिडिओमधून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो ज्या रांजणवाडीच्या खेळ्यांचा आपण व्हिडिओ केला होता मंदिरातून गावभोवणीसाठी निघताना, आजच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या होळीच्या आदल्या दिवशी त्याच मंडळींची खालचापाट या गावामध्ये म्हणजे गुहागरमधील खालचापाट भंडारवाडामध्ये कशाप्रकारे सांगता होते तर ते सुद्धा आज आपण आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मित्रांनो फाका घालणे म्हणजे काय तर ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. खेळी मंडळी ज्यावेळेला पालशेत मार्गे अजगोली करत खालचापाटमध्ये येतात त्यावेळेला ते त्यांची राहण्याची व्यवस्था कोणाकडे केलेली असते आणि त्या मंडळींचा एकंदरीत पाहुणचार कशा पद्धतीने होतो हे देखील आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो एकंदरीत आजचा व्हिडिओसुद्धा आहे ना एक वेगळा आणि आगळा वेगळा असा असणार आहे आणि मला वाटतं तो एक आठवण देऊन जाणार आहे की कोकणामध्ये कशा पद्धतीने परंपरा जपली जाते आणि परंपरा जपताना एक नातेसंबंध जे असतात तर ते कशा प्रकारे तयार होतात हे दाखवण्याचा आपला आजचा प्रयत्न असणार आहे. सो मित्रांनो व्हिडिओवरती बनून राहा आणि व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो गुहागरमधील खालचापाट भंडारवाड्यामध्ये आता आपण सध्या आहोत. या ठिकाणी खेळी मंडळींचा आजचा शेवटचा दिवस आणि खेळी मंडळी गुहागर खालचापाटमध्ये कोणत्या ठिकाणी थांबतात विश्रांतीसाठी हे आज आपण त्या ठिकाणी आपण आज आलो आहोत. हे माझं ॲक्च्युली आजोळचं घर, आजोळचं मोठं घर. ह्यावर्षी दरवर्षी पिढ्यानपिढ्या ह्या ठिकाणी खेळ मंडळींचा पाहुणचार केला जातो. दुपारचा पाहुणचार असेल अगदी किंवा दोन तीन दिवस जर इकडे वस्तील असेल खेळ मंडळी तर त्यांचा पाहुणचार केला जातो. तर आज देखील खेळ मंडळींचा दुपारच्या वेळेत पाहुणचार म्हणा किंवा इथे विश्रांतीसाठी खेळ मंडळी आता आलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर आपल्यासमोर मित्रांनो संकासुराचा साज घातलेला आपली व्यक्ती आहे, म्हणजे माझा मित्रच आहे. तर दादाला आपल्याला असं विचारायचं आहे, दादा आता आपण दरवेळेला बघतो, आता ह्या व्हिडिओत सुद्धा बरेच मंडळी बघणार आहेत की फाक घातल्यानंतर sankasur धावतो, पण ह्याच्या मागचं आता बघायला तुम्ही घुंगरू आहेत, जवळजवळ पंधरा किलोच्या आसपास तरी वजन असतं, मग कुठून एवढी एनर्जी येते एवढं सगळं घालून धावायचं म्हणजे?
ही एनर्जी म्हणजे आमच्या वडिलांपासून ही परंपरा चालू आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी घातलं, त्यांच्या नंतर आमच्या वडिलांनी घातलं, त्यांच्या काकांनी घेतलं, नंतर आता आम्ही चालवतोय. परंतु ही अशी आहे की आम्ही हे घातल्यानंतर असं आम्हाला जाणवत पण नाही की बाबा आम्ही एवढं वजन घेऊन धावतोय आणि आम्हाला लागलं तरी ते जाणवत पण नाही की बाबा आम्हाला जा लागलंय. आणि हे काढल्यानंतर समजतं की आम्हाला कुठेतरी लागलंय, खर्चटलंय. बाकी ही देवीची कृपा आमच्या.
हा देवीचा आशीर्वादच म्हणायला लागेल.
होय होय.
तर मित्रांनो आपल्यासोबत महादेव काका आहेत. तर काका, तुम्ही किती वर्ष साधारण?
बोला. तीस वर्ष sankasur घातला.
ओके. आणि आता ही तुमच्या नंतरची किती पिढी साधारण?
हा, त्या वस नंतर मा माझा जो खास मित्र होता म्हणजे वसंत मालप, ते गेल्याच्या नंतर मी sankasur सोडला.
हां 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 हां
त्याच्यानंतर ही माझी पोरगं पुतणे यांना मी सगळी शिकवायची लाईन दिली.
हां हां हां
खोडणी खोडणींपासून सगळ्या ह्याच्यापासून आता हे पण सगळे वसंत मालपाचं पुतणे आहेत, ते पण sankasur घालतायत.
हां हां म्हणजे नवीन पिढी आता तुम्ही घडवलीत.
हा, आम्ही ते घडवले.
हां, म्हणजे पुढे हा वारसा चालू राहिलाच पाहिजे म्हण.
आता माझं एकसष्ट आता हा आता माझं एकसष्ट वर्ष झालं आहे, तरी पण माझा हातपाय चालतील.
हां हां हां
त्याच्यानंतर ह्या मुलांना आणखीन शाबासकी देऊन पुढे किती आणायचे आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि पोरं हे बघा लहान लहान सगळे आहेत आणि ह्या आमच्या प्रेमाने आम्ही आणलेले आहेत.
हो हो. आपल्या गुहागर खालचापटमधील शेवटचा दिवस काही देवखेळी म्हणजे आपल्या खेळांमधील काही मंडळी आपल्यासोबत आहेत की किती वर्ष आज तुम्ही कला जोपासताय?
मी वयाच्या बावीसव्या वर्षापासून नमन केली चालू केला. वडिलांच्या पाठीमागे मी गवळीची साडी नेसली पाच सात वर्ष. परत नाही परत कोणीन ही देवाची साडी कोळीन जवळजवळ चाळीस वर्षे जप केला. त्याच्यामध्ये बरीचशी कामं केली मी, पण काय जेवढी एवढी माझी हौस होती वाडीतील मंडळी मंडळ किंवा लहान मंडळी किंवा तरुण मंडळी किंवा म्हातारी मंडळी, ज्या म्हातारीने मला वाडवाडने शिकवली ती आज मी जोपासना करतोय आणि ती परंपरा चालू ठेवणार. जिथपर्यंत माझे वय संपेपर्यंत मी चालू ठेवणार, त्याच्या पुढे मी सांगू शकत नाही. आणि त्याच्या पुढे मंडळाने चालू का पोरांनी चालू ठेवावं ही माझी अपेक्षा आहे.
माझ्या आजोबच्या घरात आता आपण थांबलो होतो मित्रांनो. आणि आता ही तुम्ही सगळा कार्यक्रम बघताय की कशा प्रकारे पाहुण्यांचा म्हणजे आपल्या खेळी मंडळींचा पाहुणचार होतो. तर हा पाहुणचार माझ्या मामाच्या घरी होतो. तर माझ्या मामाचं नाव आहे किरण पावसकर. तर मी मामाला आता विचारणार आहे की साधारण किती वर्ष ही परंपरा चालू आहे आपल्या खेळी मंडळींची पाहुणचाराची?
गेली तीस वर्षापासून माझ्या लहान माझ्या माझ्या बालपणापासून माझे वडील हे सगळे चालवत आलेत आणि आतापर्यंत करत आलेत.
बालपणापासून. हां, चालवत आहे, करत आले, बरोबर.
तर गेली दोन वर्षापासून मी त्यांच्या अधिपत्याखाली हे सध्या त्यांचं चालवत आहे.
हां, चालवत आहे.
बघताय ना ही गर्दी, ही गर्दी सर्व काही सांगून जाते. आम्हा गुहागरकरांचं आणि संकासुराचं असलेलं नातं ही गर्दी सर्व काही सांगून जाते. प्रत्येकजण आपले कामं टाकून या संकासुराला बघायला आलेला असतो. लहान असो वा मोठा असो, स्त्री असो वा पुरुष असो, इथे सर्वजण या संकासुराला बघायला गर्दी करतात. आजच्या दिवशी सर्व काही माप असतं, म्हणून या गावातील स्त्रिया आनंदाने मजा घेत असतात. त्या निमित्ताने का होईना एकमेकांच्या भेटीगाठी होतात. म्हणून म्हणतो, ये वा kokan आपलोच असा, ये वा kokan आपलोच असा.
शिमग्याचे दहा दिवस तुम्ही बघितलं तर गावबोनीसाठी ज्यावेळेस sankasur बाहेर पडतात आणि शेवटचे तीन दिवस, अगदी आता तीन दिवस असायचे पण आता दोन दिवस खालचा पाटात मजा असते. आणि या दोन दिवसाच्या कालावधीत आमच्या गावातले जे मुंबईकर असतील, जसं आता आमचा राजा आहे इथे, हां, असे मुंबईकर असे असे बरेच गा गावात जे मुंबईकर असतात चाकरमानी इकडे गावाला येतात, तर शेवटच्या दिवसाची मजा ही खूप असते. खरं म्हणजे रात्रीची मजा त्याच्यापेक्षा जास्त असते. पण आता संकासुरांसाठी जी लोकल दर्शनासाठी येतात किंवा त्यांचे नवस पूर्ण करायचे असतात ते येतात आणि अशी खूप धमाल असते. त्यासाठी सग सगळं गाव आमचं आनंदाने एकवटलेला असतो. आणि या यामध्ये सगळे गावाच्या बाहेरचे म्हणजे खालचा पाट सोडून इतरच या पंचक्रोशीतले किंवा गुहागरमधले लोकंसुद्धा या इथे उत्सवात आमच्या इथे सहभागी होतात.
आव्हान हेच असणार आहे की आपला हा shimga उत्सव आहे, हा अनेक वर्षाची आपल्या कोकणाला ही परंपरा लाभली आहे आणि ती म्हणजे आपल्या sankasur ह्या कोकणामध्ये गुहागरमध्येच आपल्याला sankasur पाहायला मिळतो. बाकी इतर ठिकाणी तुम्ही बघितलं तर पालखी आपल्याला पाहायला मिळते शिमग्यामध्ये, या गुहागरमध्येच आपल्याला हा sankasur आपल्याला पाहायला मिळतो. आव्हान म्हणजे हेच करा, इथे आव्हान करण्याची आवश्यकताच लागत नाही. ॲटोमॅटिक ही धाप पडली संकासुराची, घुंगरं वाजली की तेच आव्हान असतं. अनेक लोक, अनेक मित्रमंडळी एकत्रित येतात.
फाग घालतो आपण आता, सगळेच आपले फाग घालणार आहे आणि मी लहानापासून सगळ्यांना बघत आलो, पण आतापर्यंत आपल्या जसं कोण आहे की तो अजूनपर्यंत गावलाय नाही. आणि दुसरा प्रश्न असा की आतापर्यंत असा कोणता sankasur आहे की ज्याने जास्तीत जास्त जणांना पकडले?
नाही, आतापर्यंत बघायला गेलं तर गावलं नाही असं होणार नाही, कारण संकासुराला अगदीच फाग घालणारे शेवटच्या दिवसा मुद्दामून गावण्या गावणारे सुद्धा आहेत. म्हणजे संकासुराला जितकं धावडवलेलं असेल तर त्याचा सन्मानही तेवढ्या त्या दृष्टीने चांगल्या प्रकारे केला जातो. त्यामुळे इथे मोठेपणा करणारा कोण नाही, जो मोठेपणा करतो तो दुसऱ्या वर्षाला नक्की गावतो, हा इथला अनुभव आहे. त्यामुळे आम्ही आनंदानेच हा सण साजरा करत असतो. उरा रे उरा, डोंगरी उरा आणि आमच्या वरातीच्या कळसाला सोन्याचा तुरा.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, एक
अजून नाही ना भेटला गाणं घेऊन आपण तुम्ही सर्व ते टाकणार ना.
हुरा रे हुरा, आमच्या हसला देवीला सोन्याचा तुरा.
मी अनिल रांजाणे. आमचे खेळे राजहंस नमन मंडळ वरवेली, रांजाणेवाडी गट क्रमांक एक. राजहंस म्हणजे आमच्या मंडळाचं नाव, रांजणवाडीतला राज आणि असलाई देवीतला हंस असं आमच्या या राजहंस नमन मंडळाचं नाव आहे. आणि या खेळ्यांच्या माध्यमातून आम्ही असलाई देवीच्या देवळातून चार तारखेला म्हणजे दुसऱ्या होळीला देवीचा आशीर्वाद घेऊन निघालोय. निवोशी, पालसेत, पालसेतमध्ये आमचे देवीचे सहा मान आहेत. ते सहा मान घेऊन आम्ही सर्व खेळी अजगोली आणि आता गुहागरला या कार्यक्रमाचा सांगता सोहळा करण्यासाठी आजचं आमचं हे आजचं शेवटचं घर मोहन पावसकर यांच्या घरी होतोय. आणि त्याबद्दल सगळ्या या मंडळींचं मी आमच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित सर्व मंडळींनी चांगल्यापैकी प्रतिसाद दिला, त्याबद्दलही त्यांचा हे करतो. कारण प्रत्येक गावात आम्ही अजगोलीत असताना, आपल्या पालशेतला असताना आम्ही तीन दिवस होतो. तीन दिवसानंतर अजगोलीत आम्ही दोन वस्ती केली, दोन रात्र केल्या आणि नंतर आता दोन वस्त्या आम्ही गुहागरमध्ये करतोय. आज सालाबादप्रमाणे एक दिवस कमी असताना सुद्धा संपूर्ण गुहागर आणि परिपूर्णप्रमाणे येणारे आम्ही रोजची घरं आम्ही ते आटपून आज आमच्या मूळ गावी आम्ही निघालेलो आहोत. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा शेवटचा सांगतेचा दिवस खेळ मंडळींचा काल पार पडला. तुम्ही गर्दी बघितली अशीच, किती मोठ्या प्रमाणात गर्दी होती. गावातली सगळी मंडळी एकत्र येऊन हा सोहळा कसा साजरा करतात ते तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला कधी या ठिकाणी यायचं असेल आणि तुम्हालासुद्धा असं वाटत असेल की हा याची देही याची डो डोळा हा सोहळा पाहावा किंवा शेवटचा दिवस सांगतेचा थोडासा एन्जॉय करावा असं वाटत असेल, हा एक्सपिरियन्स घ्यावा असं वाटत असेल ना, तर नक्कीच पुढच्या वर्षी तुम्ही या. आणि शेवटची होळी म्हणजे मोठा होम लागतो त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला हा कार्यक्रम म्हणजे सांगतेचा सोहळा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. जसं की पालशेतमध्ये दुसऱ्या होळीला मंडळी बाहेर पडतात, तसंच शेवटून दुसऱ्या होळीला ही मंडळी पुन्हा एकदा आपल्या वरविली गावामध्ये जातात. सो असा हा एकंदरीत आजचा व्हिडिओ होता. त्याच्यामध्ये जेवढं जमलं तेवढं दाखवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.